नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन थोडेच दिवसांवर होणार आहे. सर्वांच्या घरी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरूच असेल. तर मी तुम्हाला गणेश चतुर्थी स्पेशल 5 दिवसांसाठी 5 मोदकांच्या रेसिपी सांगणार आहे आणि या रेसिपी बनवायला अगदी सोप्या आहे. यावर्षी गणपती बाप्पासाठी तुम्ही हे मोदक नक्की बनवून बघा, खूप छान होतात आणि अगदी वेगवेगळ्या रेसिपी आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया हे मोदक बनवायला. आज मी इथे पोह्याचे मोदक बनवणार आहे आणि हे पोह्याचे मोदक बनवायला एकदम सोपे आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया पोह्याचे मोदक बनवायला. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये 1 कप पोहे घेतलेले आहे. तर इथे पातळ पोहे घेतलेले आहे. आता हे पोहे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी हे पोहे चांगले भाजून घेते. जसं आपण चिवडा बनवतो, चिवडा बनवण्यासाठी आपण पोहे चांगले भाजून घेतो, तर तसे हे पोहे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पोहे भाजून झालेले आहे, एकदम कुरकुरीत असे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर आता इथे त्याच पॅनमध्ये मी ती पोह्याची बारीक केलेली पावडर घातली आहे आणि त्यामध्ये पाव कप गूळ घातला आहे. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती गोड हवं आहे कसं. तर आता हा गूळ चांगला यामध्ये मिक्स करायचा आहे. तर थोडा वेळ लागतो पण हा गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे. नंतर यामध्ये आता 3 टेबलस्पून दूध घातलं आहे आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं आहे. दूध कमी जास्त लागू शकतं, तर इथे दूध घालून मिक्स करायचं आहे चांगलं, जेणेकरून हे पोहे पण चांगले भिजतील दुधामध्ये आणि गुळामध्ये. नंतर थोड्या वेळाने साधारणतः 2 ते 3 मिनिटाने यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे. आता हे तूप घातल्यावर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण बनवताना मला साधारणतः पाव कप दूध लागलेलं आहे. नंतर यामध्ये पाव टीस्पून वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी पाव कप मी मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण त्याच्याने चव छान येते. नंतर यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे.
आणि हे सर्व आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. नंतर आता इथे थंड झाल्यावर मी इथे मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे मिश्रण यामध्ये भरते आहे. माझ्याकडे असा हा मोठा मोदकाचा मोल्ड आहे आणि यामध्ये मी हे मिश्रण भरलं आहे. मिश्रण भरल्यावर हे अलगद आता मी हा मोदकाचा मोल्ड असा उघडते. तर अशा प्रकारे तुम्ही पण ह्या गणपतीला पोह्याचे मोदक करून बघा आणि एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी 15 मिनिटांमध्ये बनते. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा पोह्याचा मोदक तयार झालेला आहे. दुसरा मोदकाचा प्रकार म्हणजे जे माझा मँगो सरबत बाहेर मिळते त्याचे मोदक कसे बनवायचे ते सांगणार आहे. आणि हे बनवायला अगदी सोपे आहे, फक्त 3 साहित्यामध्येच बनणार आहे. तर चला तर मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप रवा घ्यायचा आहे. इथे रवा बारीक घेतलेला आहे आणि हा रवा या तुपावर चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडा साधारणतः 4 ते 5 मिनिटं लागतात भाजायला, पण हा रवा चांगला तुपावर भाजून घ्यायचा आहे. इथे भाजून झालेला आहे आणि यामध्ये 3 टेबलस्पून साखर घालायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण मँगो सरबत म्हणजे माझा सरबत घालणार आहोत, ते पण गोड असतं, त्यानुसार यामध्ये साखर घालायची आहे आणि साखर चांगली मेल्ट करून घ्यायची. साखर चांगले मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये पाव कप मँगो म्हणजे माझा सरबत घालायचा आहे. सरबत हे तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. हा रवा चांगला मिक्स झाला पाहिजे, म्हणजे रवा चांगला शिजला गेला पाहिजे. तर इथे मी पाव कप माझा सरबत घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे हा मस्तपैकी मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि अगदी मी 3 साहित्य वापरलेलं आहे, रवा, मँगो सरबत म्हणजे माझा सरबत आणि साखरच. आता हे थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यावर यामध्ये 5 ते 6 पिवळ्या कलरचे ड्रॉप्स घालायचे आहे. तुम्हाला कलर नाही घालायचा असेल तर नाही घालू शकता. तर इथे मी हाताने मिक्स करून घेतलेला आहे. तर मस्तपैकी हा कलर आलेला आहे पिवळा. आता इथे मोदकाचं मोल्ड घेतलेला आहे आणि या मोल्डमध्ये हे मोदकाचं मिश्रण भरायचं आहे. थोडंसं मिश्रण भरल्यावर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. ड्रायफ्रूट्ससुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल किंवा जेव्हा आपण मोदकाचं मिश्रण बनवतो तेव्हासुद्धा ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल. तर इथे मी अशा प्रकारे ड्रायफ्रूट्समध्ये भरले आणि वरतून पुन्हा मोदकाचं हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता इथे हा मोदकाचा मोल्ड अलगद असा ओपन करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा असा माझा मोदक तयार झालेला आहे माझा सरबताचा आणि खूप छान लागतो चवीला. तुम्ही ह्या गणेश चतुर्थीला असे माझा सरबताचे मोदक नक्की करून बघा, लहान मुलांना पण खूप आवडतील आणि लगेच बनतात. आज मी तिसरी रेसिपी सांगणार आहे, ती म्हणजे चॉकलेटचे मोदक. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया चॉकलेटचे मोदक बनवायला. चॉकलेटचे मोदक हे सगळ्यांनाच खूप आवडतात आणि ही रेसिपी बनवायला सुद्धा एकदम सोपी आहे. तर चॉकलेटचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतले आहे. नंतर यामध्ये पाव कप दूध घालायचे आहे. दूध हे या तुपामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 1 मिनिट हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 2 टेबलस्पून साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये मी मिल्क पावडर घालणार आहे आणि मिल्क पावडर आधीच गोड असते, त्यामुळे याच्यामध्ये मी साखर 2 टेबलस्पूनच घातली आहे. आता ही साखर चांगली त्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. नंतर मेल्ट झाल्यावर यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. इथे ही मिल्क पावडरसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि हे मिश्रण सारखं सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून मिल्क पावडरच्या गाठी होणार नाही. आणि साधारणतः 3 ते 4 मिनिटं झाल्यावर मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यावर यामध्ये पाव कप खवा घालायचा आहे, म्हणजे मावा घालायचा आहे. खवा हा ऑप्शनल आहे, पण खवा घातल्यावर याची चव खूप छान येते. नंतर आता खवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे खवा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आता 2 टेबलस्पून कोको पावडर घालायची आहे. आता ही कोको पावडरसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कोको पावडरने याला मस्तपैकी असा चॉकलेटसारखा कलर आलेला आहे आणि इथे हे मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. तर इथे हे मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आता इथे एक मोदकाचा मोल्ड घेतला आहे आणि या मोदकाच्या मोल्डमध्ये हे मिश्रण भरायचं आहे.
आता अशा प्रकारे मी हे मोदकाच्या मोल्डमध्ये हे मिश्रण भरलं आणि हा मोदकामध्ये अलगद असा मी हा मोदकाचा मोल्ड असा ओपन केला. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा चॉकलेटचा मोदक तयार झालेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतो. तुम्ही या गणपतीला नक्की बनवून बघा घरी, घरच्या घरी मोदक. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता पुढच्या मोदकाची रेसिपी बनवणार आहे ती म्हणजे शाही मोदक. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया शाही मोदक बनवायला. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव कप दूध घालायचं आहे. आता हे दूध या तुपामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये 1 टेबलस्पून साखर घालायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. नंतर साखर चांगली मिक्स करून घेतल्यावर त्यामध्ये अर्धा कप नारळाचा खीस घालायचा आहे. इथे सुक्या नारळाचा खीस घातलेला आहे आणि हा चांगला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनटं हा चांगला भाजला गेला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे. आता इथे हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. नंतर यामध्ये मी अगदी 2 टेबलस्पून खवा घातलेला आहे. तुम्ही खवा पाव कपसुद्धा घालू शकतात, अजून छान लागेल, पण मी इथे कमी घातला आहे खवा, माझ्याकडे खवा नव्हता म्हणून. नंतर यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालायची आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आता हे मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये 1 टेबलस्पून गुलकंद घातलेला आहे. हा गुलकंद घातल्यावर हा पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे थोडं, साधारणतः 3 ते 4 मिनटं. तर इथे हे मोदकाचं मिश्रण तयार झालं आहे. आता याच्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे भरपूर असे आणि हे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये चांगले मिक्स करून थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण. हे आता थंड झालेलं आहे मिश्रण. मी आता हे मोदकाच्या मिश्रणाचे 2 भाग केले. एक जो भाग आहे तो मी व्हाईटच ठेवणार आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये मी गुलाबी कलर घातला आहे आणि हे गुलाबी कलर घालून मिक्स करून घेतलं. म्हणजे मी 2 कलरमध्ये इथे मोदक बनविणार आहे. तर इथे मोदकाच्या मोल्डमध्ये मी हे भरला मोदकाचं मिश्रण. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा मोदक इथे तयार झालेला आहे, शाही मोदक. मोदक भरताना तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतात परत. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे सगळे शाही मोदक मी इथे करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे तयार झाले.
पानाचे मोदक मी बनविणार आहे. हे खायच्या पानाचे मोदक आहे, खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तर आपण लगेच सुरुवात करूया रेसिपी बनवायला. त्यासाठी इथे मी 3 खायचे पान घेतलेले आहे.
साधारणतः 3 ते 4 पानं लागतील. इथे हे मोठे मोठे पानं आहे म्हणून मी 3 पानं घेतलेले आहे. आता हे 3 पानं बारीक कापून घ्यायचे आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा हाताने पण तुम्ही तोडले तरी चालेल. तर मी इथे एका कैचीच्या साहाय्याने अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेतले जेणेकरून ते चांगले बारीक होतील. आता यामध्ये 2 टेबलस्पून कंडेन्स मिल्क घालायचं आहे. जर कंडेन्स मिल्क नसेल ना तर तुम्ही 2 टेबलस्पून दूध घातलं तरी चालेल, पण इथे मी कंडेन्स मिल्क घातलं आहे कारण कंडेन्स मिल्कने याला चव खूप छान येते. तर आता हे मी मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये बाकी काहीही घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण मोदकचं मिश्रण बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलं आहे आणि त्यातच 1/3 कप दूध घेतलेलं आहे. आता हे दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. साधारणतः 1 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. नंतर आता यामध्ये मी 3 टेबलस्पून साखर घातली आहे. साखर मी आधी याच्यामध्ये कमीच घातली आहे कारण पानामध्ये आपण जेव्हा वाटले पानं त्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घातले तर कंडेन्स मिल्क आधीच गोड असतं. नंतर आता साखर थोडीशी मेल्ट झाल्यावर त्यामध्ये मी हाफ कप मिल्क पावडर घातली आहे. तर इथे हाफ कप मिल्क पावडर घातल्यावर ही मिल्क पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून त्याच्या गाठी नाही राहणार. तर इथे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे सारखं सारखं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे हे स्मूथ असं मिक्सचर तयार होईल. साधारणतः 2 मिनटं 2 लागतात त्याला हलवायला, 2 ते 3 मिनटं. तर तुम्ही बघू शकता 3-4 मिनिटाने हे सुटायला तयार होईल, तव्यापासून बाजूला चिटकणार नाही. नंतर आता थोडंसं घट्ट झाल्यावर याच्यामध्ये 1/3 कप मावा घातला आहे म्हणजेच खवा घातलेला आहे. हा खवा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल कारण आपण मिल्क पावडर घातलेलीच आहे. तर आता हा खवासुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा चांगला मिक्स करून घेत आहे आणि सारखं सारखं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे मी मिक्स केलं. नंतर आता यामध्ये मी पाव कप खोबरं घातलेलं आहे बारीक किसलेलं.
तर आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच मी इथे पाव कप डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तर हे मिक्स करून याचा मस्तपैकी असा चांगला घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. नंतर आता यामध्ये जे आपण खायचे पान आणि कंडेन्स मिल्क घालून वाटून घेतलं होतं ते मिश्रण यामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये मी ते मिश्रण सगळं यामध्ये घालून घेतलं आणि हे चांगलं आता मिक्स करायचं आहे. मिश्रण थोडंसं पुन्हा पातळ होईल, पण थोडा वेळ हलवत राहायचं आहे आणि हे पुन्हा सगळं मिश्रण घट्ट होणार. तुम्ही बघू शकताय साधारणतः 4 ते 5 मिनिटं लागतील पुन्हा आणि हे मिश्रण तुम्ही बघू शकता तिथे हे मोदकचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये कलरसाठी मी यामध्ये थोडासा कलर घातलेला आहे. अगदी 3 ते 4 ड्रॉप घालायचे आहे. हिरवा कलर याच्यामध्ये घातलेला आहे. आधीच थोडासा पानाने हिरवा कलर आलेला आहे, पण तरी पण यामध्ये मी थोडासा कलर घातला, नाही घातला तरी चालेल. आता हे मी कलर घातल्यावर सगळं मिक्स करून घेते हाताने. नंतर आता इथे मी मोदकाचा मोल्ड घेतला आहे. या मोदकाच्या मोल्डमध्ये हे मिश्रण भरायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या मोल्डमध्ये हे सगळं मिश्रण एक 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 भरून घेत आहे मी. तर इथे या मोदकमध्ये मी भरून घेतलं मिश्रण आणि अलगद असा हा आता मोदकाचा मोल्ड उघडायचा आहे. तर इथे मी हा मोदकाचा मोल्ड अलगद असा ओपन करते. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हा असा मोदक तयार झालेला आहे आणि चवीला तर खूप छान लागतो. तर अशा प्रकारे मी हे सगळे मोदक करून घेतले पानाचे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.